स्वर्गीय रवी नाईक यांच्या प्रेरणेनं आणि पाठिंब्यानं रितेश नाईक यांच्या हस्ते रिटेनिंग वॉलच्या बांधकामाचं भूमिपूजन करण्यात आलं. याप्रसंगी सरपंच नवीद तहसीलदार तसंच पंचायत सदस्य उपस्थित होते. स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि परिसरातील पायाभूत सुविधा मजबूत करण्याच्या दृष्टीनं हे काम महत्वाचे मानले जाते.
हवेली वाठारांत वार्ड नंबर 9 हांगा रिटेनिंग वॉलाचें आतांच एक फावंडेशन स्टोन आमी घातलेलें आसा आनी हें काम जवळ जवळ 20 लाख 64,000, जवळ जवळ 20,60,000चें काम आसा. आनी हें करून घेवपा खातीर आमचे वॉर्ड पंच साजिदा हाणें खूब फाटबळ केल्लो आनी तशेंच ताका हे कामाक काम फुडें व्हरपा खातीर आमचे पात्रांव स्वर्गीय रवी नायक हेंच्यांनी ह्या कामा खातीर खूब सपोर्ट करून तें काम आयज टेंडर जावन हें काम चालू जावपा आसा.
हे गेले रिटेनिंग वॉलाचें इनॉग्रेशन. गेल्या पावसान हांगा इतलें उदक येयलें की रिटेनिंग वॉल मोडून पडली. सो तेका लागून हांवें सरान रेजोल्युशन घेतलें आनी लवंदे सराक सांगलें की अशें अशें जालां. सो लवंदे सरान सांगलें की प्रायोरिटी लेटर दी आनी आमचे रवी सरान रोखडेच म्हाका प्रायोरिटी लेटर दिलें आनी बेगींतल्या बेगीन सरान एस्टिमेट करून हें काम करून घेतलें.
हेजी खूब गरज आशिल्ली तेन्ना सरान सुद्दां आनी आमचे पंच यांनी सरान प्रायोरिटी लेटर दिवन आनी ते पंचांनी सुद्दां तेजे फॉलोअप करून हो आतां रिटेनिंग वॉलाचें काम आतां आज सुरू जाता. आनी हांव रिक्वेस्ट करता <clears throat> की आमचे कॉन्ट्रॅक्टर बशीर जे सदांच तेंचें काम फास्ट आसता, रोखडेच ते कंप्लीट करता, सो तांकां रिक्वेस्ट करता, बेगीनच्या बेगीन हे रिटेनिंग वॉल जावची. तशेंच सरान, रवी नायक सरान, स्वर्गीय रवी नायक सर जे म्हजे वडील आशिल्ले, त्यांनी सुद्दां थोडे दिसां पयलीं हांगा पेवर घालपाचें सुद्दां तेन्ना फावंडेशन घातिल्लें, तेजें सुद्दां आतां काम जायत आयिल्लें आसा. सो जितली जितली कामां तेणी हातीन घेतिल्ली प्रायोरिटीचेर, ती सगळीं कामां एक वर्सा भितर आमी ती करून करतले. कित्याक थोडे एक्सपिरियन्स सँक्शनाक गेला, थोडे एडमिनिस्ट्रेटिव अप्रुवल आसा फायली आनी त्या प्रमाणे आमी सीएमा कडेन फॉलोअप करून, तशेंच पीडब्ल्यूडी मिनिस्टर दिगंबर कामत हेंचे कडेन फॉलोअप करून ही सगळीं कामां आमी करून घेतले. की झिंगडी मळाय सुद्दां 2.5 कोटीचो थंय म्हाका दिसता बशीर हांकांय काम पडलां, तें सुद्दां एक्सपिरियन्स सँक्शनाक गेला, ते सुद्दां सीएमा कडेन हांव पयर उलयल्लो की ते सुद्दां आमकां बेगीनचे बेगीन ते करून दितले.